एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून श्रीकांत शिंदे तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी लोकसभा क्षेत्रातील पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. काल उल्हासनगरमध्ये खासदारांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांची भेट घेतली असून शेकडोच्या संख्येने नागरिकांनी खासदारांची भेट घेत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आमचं मत फक्त शिंदे साहेबांनाच असं ठाम मत नागरिकांनी व्यक्त केले. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांसह भाजपाचे आमदार कुमार आयलानी, मोहन कांडारे, राजू कांडारे, संगीता कांडारे, राकेश पाठक, कपिल अडसूळ, फुलचंद यादव, अतिश भोसले यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते तसेच शेकडोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
बघा, असं आहे की एकदा परत कल्याण लोकसभाला एक काम करणारा खासदार भेटण्याची वेळ आलेली आहे. मागील 2 टर्मला डॉक्टर श्रीकांत शिंदेनी जे कल्याण लोकसभामध्ये काम केलेलं आहे ते सराहनीय आहे. प्रत्येक घरात प्रत्येक लोकांना माहिती आहे की मागील 2 वर्षापासून महानगरपालिका डिझॉल्व झाली आहे, तरी कल्याण लोकसभामध्ये गल्लोगल्लीमध्ये काम चालू आहे. हे कुठली निधी आहे? जर तुम्ही त्याची इन्क्वायरी केली तर ते खासदार निधीचं काम चालू आहे. म्हणजे 2 वर्ष महानगरपालिका नगरपालिका डिझॉल्व होऊनसुद्धा शहरामध्ये विकासाचं काम चालू आहे, याचा मोठा श्रेय डॉक्टर श्रीकांत शिंदेला जातो. आज आम्ही पक्षाचा विचार न करता आम्ही हे विचार केला आहे की कुठला माणूस आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये काम करू शकतो आणि त्याचा विकास करू शकतो. त्यामुळं आम्ही सर्व लोकांनी एकत्र येऊन आज श्रीकांत शिंदे साहेबांचा स्वागत केलेलं आहे आणि सगळ्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की येत्या 20 मेला धनुष्यबाणाच्या चिन्हावरती वोटिंग करून श्रीकांत शिंदेला 5 लाखचे पेक्षा जास्त मतांनी निवडून द्यायचा असा निराधार सेंचुरियनच्या 15,000 कामगारांनी घेतलेला आहे. त्यांनी त्यांना समर्थन दिलेलं आहे. तसंच उल्हासनगरच्या रहिवाशांनी हे निर्णय घेतलेला आहे. आज पॅनल नंबर 3मध्ये शेकडोच्या संख्येमध्ये महिला जमा झाल्या, कार्यकर्ता जमा झाले, कारण का ते इंटक भवन ऑफिसवरती येणार होते आणि त्याच्या येऊन सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे आणि सगळ्यांनी हे शपथ खाल्लेली आहे की आम्ही 20 महिला श्रीकांत शिंदेला बहुमताने निवडून देऊ.
आता आज उल्हासनगरमध्ये आपले लोकसभाचा जो चुनाव आला आहे जवळ, तिथे आता खासदार साहेब आज आमच्या उल्हासनगरमध्ये 5 नंबरपासून 4 नंबर, 3 नंबर, 2 नंबर, 1 नंबर, बिर्ला गेट सगळ्या ठिकाणी गेले. गौशालापासून मंदिरला सगळ्या ठिकाणी व्यापारींना जाऊन भेटले आणि युवा मोर्चा भारतीय जनता पार्टीचा मी युवा अध्यक्ष राकेश पाठक आम्हाला पण येऊन खासदार साहेबांनी भेटले, आम्हाला पण जबाबदारी दिली आहे. आता मोदीजींचा जो नारा आहे 400 पारचा, तो आम्ही ते पूर्ण प्रयत्न करू उल्हासनगरतून. आणि आता आमचे डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब त्यांना बहुमताने आम्ही निवडून देऊ.